श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रविवार आणि तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे होळी. आपल्या घरामध्ये ज्या काही करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा असतात ना, तर त्या दूर करण्यासाठी आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, होळीचा जो दिवस असतो या दिवसामध्ये जर आपण आपल्या घरातील हे जे काही दोष असतात, होळीच्या दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्र केले जातात आणि हे तंत्रमंत्रांचा जर आपल्याला वाटत असेल की प्रभाव आपल्यावरती पडू नये तर यासाठी आपल्याला काही उपाय करणं हे तितकंच गरजेचं असतं. तर उंबरठ्यावरती आपल्याला आज काही वस्तू जाळायच्या आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत तर त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही अशी लोकं असतात ना, तर त्यांना आपलं हसतं खेळतं कुटुंब हे अजिबातच बघवत नाही किंवा मग त्यामुळे त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागते. आपल्या घराची बांध कुठे तरी बंद होऊन जात असते आणि घराची प्रगती ही आपली थांबून जात असते. तर आज आपल्याला जर आपण हा उपाय केला तर हे जे काही समस्या आपल्यासमोर येत आहेत, पैशांच्या म्हणा किंवा मग घरामध्ये सतत आजार, कटकट, सतत भांडण, वादविवाद हे चालूच असतात. घरामध्ये मुलं हे खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात. अशा पद्धतीचं जर वातावरण आपल्यासोबत असेल तर हा होळीचा अतिशय उत्तम दिवस असतो. या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले, आपल्या घरासाठी उपाय केले तर ते अगदी कारगर आणि अगदी यशस्वी असे ठरत असतात. जे तंत्रमंत्र करणारे लोक असतात ना, तर हे लोक या दिवसाची वर्षभर वाट बघत असतात, कारण असं म्हणतात की या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी असतात आणि ते कधीच वाया जात नाही. तर त्यामुळेच आज तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आपल्या घरासाठी आपण करणार आहोत, आपल्या घरातील दोष दूर करण्यासाठी आपल्याला हे जे उपाय ते करायचे आहेत. तर आता उपाय काय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर आज होळी आहे, आज तुम्हाला संपूर्ण घर आपलं मस्त छान व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे रोजची, ती देवपूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपला उंबरठा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्या, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढा. त्यानंतर उंबरठ्याचं छान मस्त धूप दीप अगरबत्ती दाखवून तुम्हाला मस्त पूजन करायचं आहे. हळदी कुंकू वाहून पूजन करायचं आहे. आंब्याच्या पानांचा एक उपाय सांगितलेला आहे, तर तो सुद्धा आवर्जून चेक करा. आंब्याच्या पानांचे उपायसुद्धा आज तुम्हाला करायचा आहे. तर ते सर्व झालं की आपल्याला आज रात्री एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये तुम्हाला गौरी ठेवायची आहे. गौरी आता सर्वांनाच माहीत असते. आता तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल ना, तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी छोटे छोटे गौऱ्या मिळतात, तर त्या तिथून तुम्हाला एक गौरी आणायची आहे. आणि तसंही आपल्याला आज होळी आहे तर त्यामुळे आपण गौरीही घेऊनच येणार आहोत आपल्या घरामध्ये. तर त्या गौरीमधून थोडासा भाग जरी तुम्ही काढून घेतला तरीही चालेल.
आता गौरी घेतली की ती गौरी तुम्हाला पेटवायची आहे. आता ही गौरी तुम्ही गॅसवरती सुद्धा पेटवू शकतात किंवा कापूरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ती पेटवू शकतात. काय करायचं आहे, गौरी थोडी घ्यायची, त्यावरती कापूर ठेवायचा आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं, तर ती गौरी पेटेल किंवा गॅसवरती ठेवून जरी तुम्ही पेटवली तरीही चालेल. आता हे सर्व झालं की तुम्हाला आता दोन वस्तू घ्यायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू, तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आणि तुम्हाला हे जे पिवळी मोहरी आणि काळे तीळ जे आहेत ना, तर ते त्या आपला जो मुख्य दरवाजा आहे ना, तर मुख्य दरवाजावरनं ओवाळून तुम्हाला त्या गौरीमध्ये, पेटत्या गौरीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. किती वेळेस ओवाळायचे, तर 7 वेळेस. आणि ओवाळत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा किंवा मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि त्यानंतर ही जी राख आहे तर ती राख नंतर तुम्ही एखाद्या झाडामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, खूप प्रभावी आहे. अगदी साधा तुम्हाला वाटतोय पण पिवळी मोहरी खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्रांमध्ये यूज केली जाते आणि पिवळ्या मोहरीचे उपाय आणि काळ्या तिळाचे जेवढे उपाय करावे तितके कमी आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.